आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. आज दिनांक 28 मे रोजी बीबी येथे श्री अनिल पनाड सर, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई यांच्या वाढदिवसानिमित्त न्यूज मराठी 24/7 टीमकडून बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये तसेच मातोश्री वृद्धाश्रम, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी रघुनाथ आघाव, विदर्भ हेड, ब्रह्मानंद वाकोडे, लोणार तालुका प्रतिनिधी, बाबासाहेब कुटे, तालुका प्रतिनिधी, सिंदखेड राजा, श्रीधर चाटे, देऊळगाव राजा प्रतिनिधी तसेच बीबी मातोश्री वृद्धाश्रमचे संचालक डॉक्टर गायकीसह परिसरातील अनेक पत्रकार बांधव हजर होते. यामध्ये देवानंद भाऊ सानप, रमेश भाऊ खडांगळे, कृष्णा भाऊ पंधे, शिलवंत इंगळे, रोशन चव्हाण, भागवत आटोळे, दीपक पिंगळे, सतीश भाऊ जगदाळे, रमेश कोंढाणे सकाळ यांच्यासह दीपक भाऊ गुलमोहर, गणेश काकड, सरपंच चिखला गड ग्रामपंचायत, वंदना वाकोडे, सामाजिक कार्यकर्त्या, बीबी शासकीय रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी व वृद्धाश्रमातील सेवकसह बरीच ग्रामस्थ हजर होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.